दापोली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका युतीशिवायच लढणार असल्याचं चित्र. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीने आपापल्या उमेदवारांना उमेदवारी दिली आहे. मात्र दापोली मतदारसंघात युती होईल की नाही हे अद्याप गुलदस्त्यात आहे. युतीबद्दल कुणीही खुलेपणाने बोलत नसलं तरी एकीकडे प्रत्येक पक्षाने आपापल्या उमेदवारांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी दिली आहे. यातून आता तरी युतीशिवायच लढण्याची चिन्हे दिसत आहेत. मात्र याबाबत अद्याप कोणताच खुलासा झालेला नाही. तथापि मंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री योगेशदादा कदम यांनी म्हटलं की जे युतीसाठी येतील ते ठीक, नाही आले तरी ठीक, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तसेच उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र मंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत दाखल करण्यात आले.
राष्ट्रवादीला एकही जागा मिळाली नाही, अन्य कुठल्याही पक्षाला इथे एकही जागा जिंकता आली नाही. आणि खेडच्या शहरातल्या नागरिकांनी दाखवून दिलं की आमचा संपूर्ण विश्वास हा शिवसैनिकांवरती आहे, शिवसेनेवरती आहे, महायुतीवरती आहे. आणि माझा विश्वास आहे, आज खरं तर आता महायुती होईल की नाही मला सांगता येत नाही, माझे प्रयत्न चालू आहेत. आज महायुतीचा एक राज्यमंत्री म्हणून माझे प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत की दापोली तालुक्यामध्ये ही महायुती झाली पाहिजे, आपले घटक पक्षासोबत आले पाहिजेत. आणि आज खरं तर युती झालेलीच आहे, म्हणजे शिवसेना आणि RPI आमचे प्रीतम रुखे साहेब आहेत आणि प्रीतम रुखे साहेबांना देखील मी शब्द दिलेला आहे की कुठल्या ना कुठल्या मार्फत 100% पंचायत समितीमध्ये आपलं प्रतिनिधित्व असेल, आपला प्रतिनिधी 100% तिथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला असेल. आपण काही चिंता करायचं कारण नाही. शिवसेना RPI एकत्र आहे, परंतु अन्य घटक पक्ष येतील की नाही मला माहिती नाही, परंतु मी काय गाफील राहणारा पुढारी अजिबात नाही. माझी 100% तयारी झालेली आहे. सोबत आला तरी ठीक, नाही आला तरी ठीक. जसं खेडला 21-0चा निकाल आपण सगळ्यांनी मिळवून दिला, तसाच 18-0चा निकाल ह्या दापोली तालुक्यामध्ये 100% करणार हा विश्वास आजच्या या रॅलीच्या निमित्ताने दर्शवतोय. मला नक्कीच अनेक लोकांचे मला आभार मानायचे.